मित्रांनो, ज्या कार्डच्या माध्यमातून पाच लाखांपर्यंत मुफ्तमध्ये इलाज दिला जातो ते कार्ड तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणत्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये यूज केलं जातं, त्या प्रायव्हेट हॉस्पिटलची लिस्ट पी डी एफ यादी कशी पाहायची हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्रातून इवन तुम्ही देशातून कुठूनही हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील आयुष्मान भारत कार्ड ज्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये यूज केलं जाणार आहे त्या दवाखान्यांची यादी तुम्ही घरबसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा ती पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं मित्रांनो तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि गुगलवरती येऊन मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता P M J A Y dot G O V dot in हे टाकायचं आहे आणि सर्च करून घ्यायचं. सर्च केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. मित्रांनो, ही एक वेबसाईट आहे मित्रांनो, नॅशनल हेल्थ अथ अथॉरिटीची तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची ही वेबसाईट आहे. तर याच वेबसाईटवरून मित्रांनो आपल्याला ती यादी डाउनलोड करता येणार आहे. तर ती यादी डाउनलोड करण्यासाठी तुम्ही इथे पाहू शकताय इथे भरपूर ऑप्शन आहेत. यापैकी आपल्याला इथे फाइंड हॉस्पिटलचं जे ऑप्शन दिलेलं आहे मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता. मी थोडंसं हायलाईट करतो मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकताय हे जे फाइंड हॉस्पिटलचं जे लोगो दिलेला आहे यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे. मित्रांनो, यामध्येच आपल्याला आता ती पी डी एफ काढता येणार आहे. तर यामध्ये हॉस्पिटल सर्च असं लिहिलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, मी डायरेक्टली मित्रांनो तुम्हाला करून दाखवतोय. इथे जे स्टेटचं जे दिलेलं आहे स्टेटवरती आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मित्रांनो, मी maharashtra select करतोय. तुम्ही दुसऱ्या स्टेटमधून बघत असाल तर तुम्हाला तुमचं राज्य सिलेक्ट करून सुद्धा चेक करू शकता. त्यामध्ये मित्रांनो आता मी डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करतोय, जिल्हा आता सध्या पुणे घेतो मित्रांनो. पुणे जिल्ह्यामधील प्रायव्हेट हॉस्पिटल आपण पाहूया. तर मी पुणे जिल्ह्यावरती क्लिक करतोय. आता यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचा पॉईंट हॉस्पिटल टाईप. तर आता हॉस्पिटल टाईपमध्ये तुम्ही पाहू शकता पब्लिक म्हणजे सरकारी दवाखाने असणार आहेत मित्रांनो आणि इथे प्रायव्हेट, दोन प्रायव्हेटचे ते ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो. तर प्रायव्हेटमध्ये आपण यापैकी पहिलं सेकंड नंबरचं जे दिलेलं आहे प्रायव्हेट not for प्रॉफिटचं जे दिलेलं आहे यावरती क्लिक करायचं आहे आणि यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो सिम्पली आपल्याला हा जो कॅप्चा आहे तुम्ही इथे पाहू शकताय, हा कॅप्चा या बॉक्समध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मी टाकून घेतोय. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मी इथे स्टेटमध्ये maharashtra, डिस्ट्रिक्टमध्ये पुणे आणि हॉस्पिटल टाईपमध्ये प्रायव्हेट not for प्रॉफिटचं ते सिलेक्ट केलेलं आहे. हे झाल्याच्यानंतर कॅप्चासुद्धा भरलेला आहे. आता सिम्पली सर्च या ऑप्शनवरती क्लिक करत आहे आणि सर्च या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्यासमोर त्या दवाखान्यांची नावे तुम्हाला दाखवलेली आहेत मित्रांनो. तर इथे तुम्ही पाहू शकताय टोटल किती दवाखाने आहेत तर बारा दवाखाने हे आहेत मित्रांनो प्रायव्हेट हॉस्पिटल. तर हे तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकता मित्रांनो, एक्सेलमध्ये तुम्ही यावरती क्लिक करूनसुद्धा डाउनलोड करू शकता. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय इथे हॉस्पिटल नेमच्या खाली तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत त्यांचे नावे इथे दिलेले आहेत आणि हॉस्पिटल टाईपमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकताय प्रायव्हेट not for profit असं दिलेलं आहे. त्यानंतर हॉस्पिटलचा ॲड्रेससुद्धा तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, जे ते हॉस्पिटल असतील त्यांचे ॲड्रेससुद्धा दिलेले असणार आहे. त्यानंतर मित्रांनो त्यांच्या ईमेल I D, contact नंबरसुद्धा दिलेलं आहे. तर संपूर्ण पाहण्यासाठी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे खाली यायचं आहे. इथे खाली आल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता इथे दहा हॉस्पिटल दाखवत आहेत, वरती बारा दिलेले आहेत पण इथे दहाच दाखवत आहेत. तर अजून दोन हॉस्पिटल कसं पाहायचं तर तुम्ही इथे पाहू शकता हे जे बारा दिलेले आहे तर इथे दोन ऑप्शन दिलेले आहेत. या पहिल्या लिस्टमध्ये दहा आहेत. आता या सेकंडवरती क्लिक करायचं आहे. सेकंडवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे ते दोन हॉस्पिटल आलेले आहेत मित्रांनो. तुम्ही अशा प्रकारे तुमच्या जिल्ह्यातील जे काही प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत मित्रांनो, ज्यामध्ये आयुष्यमान भारत कार्ड चालणार आहे, त्या दवाखान्यांची यादी तुम्ही अशा प्रकारे काढू शकता. मित्रांनो तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा हे काढू शकता. मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.